आलोय, भुईमुग पेरलाय राखण्यासाठी. अहो, डुकराचा एवढा त्रास आहे ना की काय तुम्हाला सांगावं, लय त्रास आहे डुकरांचा. नाही राखवलं तर ते पेरलेलं सारं उकरून खातील. अंकुरचं घुंगऱ्या भुईमुगाचं बियाणं पेरलेलं आहे आणि शेतामध्ये आलोय, एकटाच आहे. तसे सोबतीला दोन तीन कुत्र्याचे पिल्ले, काही कुत्रे पण आणलेले आहेत. तसं वाघाचा जास्ती बोबाटा आहे, पण आता अजून काही आम्ही काय पाहिलेलं नाही आहे. पण आता राखण तर करावंच लागती. आता मी तुम्हाला माझ्या शेतातून मी कुठं आलो ते सारं दाखवतोय. तर माझ्याकडं पण थोडस उजेड, आता शेतात कसला उजेड हो. बॅटरीवर लाईव्ह आलोय, म्हणलं दाखव तुम्हाला. हे बघा इकडं हा की फोकसने मी बॅटरी चमकवतोय. हे हॅलो करा मित्र हो. आता शेतामध्ये इथं कसला उजेड हो, बॅटरीकनीच लाईव्ह यावं लागतंय. थंडी खूप आहे आणि या थंडीनी तरच भरपूर थंडी आहे हो. नमस्कार भावांनो, तुम्ही कुठून बोलता? हॅलो करा.
आणि लाईक पण करा. मी आज शेतामध्ये आलोय. भुईमुग पेरलेला आहे. डुकराचं बी खूप राखण करावं लागते. खूप डुकरं येडवण करतात मित्रांनो. इकडे वाघ आलेले तरी पण आता विलाज नाही, त्याला माझी मजबुरी आहे. आलोय शेतात मी एकटाच आहे. हे झोपलो होतोय, तुम्हाला दाखवतो. आता रानामध्ये काय लाईट नाही, बॅटरीकने मी लाईव्ह आलोय. तर तुम्हाला मी सगळं दाखवतो. आता ही बॅटरी ही माझ्याकडे. इकडं पहा हे हे कुत्रच कुत्र एक आणलेलं आहे मी. हे सोनी, हे सोनी इकडे, हे सोन्या. आणि इकडे हे दुसरे दोन झोपलेले आहेत. तुम्हाला दिसतेत का? हो मित्रांनो, भुईमुग पेरला शेतामध्ये, डुकर लय ताण देत आहेत हो तुमच्या तिकडं. आणि वाघाचं पण भीती आहे. बघ मी तुम्हाला दाखवतोय. हे कुत्रे म्हणलं रात्रीच्याला वाघ काही आला तर कुत्रे आपल्याला सहकार्य असते. ते झोपला हे सोनी, चपाती खाल्ली भरपूर सोनीने. हा एक आहे. आता रानात लाईट नाही पण तुम्हाला दाखवतोय. ह्या हा एक, हा दुसरा सोनी, हा राजा. हा. आता ही माझी बाज. अंकुरचा भुईमुग पेरला मित्र हो. अहो कमेंट करून दाखवा ना, सांगा तुम्ही कुठून, कुठल्या जिल्ह्यातून बोलता, कुठून नाही. कमेंट तर करा भावांनो. हॅलो. खरंच मित्र हो, शेतकऱ्याचं जीवन खूप अवघड आहे हो. आता काय तुम्हाला सांगतो, मी आता शेतामध्ये आलोय राखणीसाठी. लाईक करा मात्र भावांनो, लाईक करा. आणि खरंच शेतकऱ्याचं जीवन खूप अवघड आहे हो. रात्री बी बारा एक वाजता जागलेलो होतो भावांनो. वाघ आलाय, वाघ आला. तुमच्याकडे आहे का वाघ? कमेंट करून तरी सांगा. पण नाविलाज आता शेतकरी म्हटल्यावर इतकं मोला मागाचं बियाणं आणून शेतात पेरलंय आणि मग आपल्या राखण केलं तरच आपल्याला मिळेल ना हो. नाही केल्यावर काय मिळणार आहे हो. यंदा अतिवृष्टी झाली, निसर्ग कोपला आणि या निसर्गानं सगळं वाटोळं केलंय भावांनो. म्हणून आज ही परिस्थिती आहे हो. रानामध्ये येऊन राखण करावं लागते. अहो शेतकऱ्याचा कुणीच विचार करत नाही.
शेतकऱ्याच्या मालाला तर भावच नाही आणि इतके शेतकऱ्याचे हाल आहे आज. वाघाचं इचुकाट्याचं मी एकटा शेतात लाईव्ह आहे बघ, पहा तुम्ही. हे बॅटरीवर लाईव्ह भावांनो. किती हाल आहेत शेतकऱ्याचे. थंडी एवढी खूप थंडी वाढली म्हणून अंगात पण जॅकेट घालून आलोय. आणि आपलं स्वसंरक्षण म्हणून वाघाचं डुकराचं भीती म्हणून एक हत्यार पण असतं आपल्या सोबत. का तर आपल्या संरक्षणासाठी ही कुऱ्हाड बी एक ठेवली भावांनो. कारण म्हणलं जर रात्रीच्याला वाघ पीक आला तर निदान हे कुत्रे तर आहेत आपल्या संरक्षणासाठी. वाघ बी फाडायची ताकद आहे भावांनो. भेट नाही आपण कुठल्याच गोष्टीला, कारण रानात प्रामाणिकपणे काम करतो आणि घामाने कमवून खातो. मित्रांनो, शेतकऱ्याचे किती हाल आहेत तुम्हाला मी आज दाखवतो, सांगतोच आता. भावांनो, शेतकऱ्यांनी जर एखादी म्हैस घेतली, तिचं जर त्याने दही केलं तर त्याचे ताक फुकाट लोकाला देणारा शेतकरी असतो. पण आपल्या जर भुईमुगाच्या शेंगा आपण बाजारात विकल्या तर त्या शेंगदाण्याचं तेल काढून ती पेंड आपल्याला चार हजार रुपये क्विंटलने आपल्याला जनावराला विकत घ्यावं लागते. विचार करा तुम्ही, व्यापारी मालामाल उगत झालाय का? अ? आपण विकलेल्या शेंगा सात हजारांनी घेतेत, त्याच्यातलं तेल काढतेत आणि ती शेंगदाण्याची पेंड आपल्याला पुन्हा सात हजार रुपयांनीच वापस देते तो. विचार करा जरा भावांनो, आपण बाजरीचं खळं केलं तर आपली बनगी रानात टाकून द्यावं लागते शेतकऱ्याची. व्यापाऱ्याचं तसं आहे का? अ? सांगा सांगा सांगा, किती हाल आहेत भावांनो. कष्ट करायचं, कष्टाच्या जीवावरच आपण मोठं व्हायचं, एवढंच आपलं स्वप्न असतं. भावांनो, नवीन असाल लाईव्हवर तर सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कुठून कुठून लाईव्ह बघताय, तुमचा जिल्हा पण सांगा. तुम्ही जर शेतकरी असाल तर तुम्ही स्वतःच्या शेतात फिरताना इकडे तिकडं थोडं संध्याकाळी जाताना सुद्धा स्वसंरक्षण जा जा. आता सध्या बिबट्याचा, डुकराचा खूप खूप रात्रीच्याला हल्ला होण्याची शक्यता असते. पण थोडा विचार करायचं. बॅटरी किक पॉवर बजा ना. तुम्हाला सांगतो मी का कुठल्या कंपनीची जाहिरात म्हणून नाही, पण एक आता सिल्मला नावाची एक बॅटरी आलेली भावांनो, एवढी हाय पॉवरची आहे ना, खाली आठशे रुपयामध्ये भेटते. आणि जर कोणाला हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तुम्हाला जर चार शेतकऱ्यांनी मिळून घेतली तर तुम्हाला ती सहाशे सहाशे रुपयाला चार बॅटरी की भेटतील. बॅटरी म्हणजे हाय पॉवरची बॅटरी आहे ती, हीच बॅटरी आहे माझी. हा बघा, हिच्यावर रात्री आप रात्री तुम्हाला दाखवतो, इतका फोर्स आहे हिचा. आता तुम्हाला आता तुम्हाला असं दाखल्यावर काय समजा हे हे बघा. आता मी तुम्हाला बॅटरीचा फोर्स दाखायसाठी पुढच्या याच्यावरून येतो. हे बघ, कुत्रा. ही बॅटरी के भावांनो दीड किलोमीटर पर्यंत याचा उजेड जातोय. हो, इतकी फोर्स बॅटरी के. खाली बाराशे रुपयाला तीन बॅटरी घेतल्या होत्या आमच्या इथल्या एका माणसानं, त्याला जाहिरातीसाठी त्याची चुकूनच एक घेतली मी. आता मात्र सहाशे रुपयाला देतोय ते. मग त्याच्यात प्रकार आहेत दोनशे पासून बाराशे पर्यंत ह्या सिमला नावाच्या बॅटरी आहेत बावांनो. इतकी हाय पॉवरची बॅटरी आहे ती. बाराशेवाली जर जास्तीच म्हणजे दोन तीन दिवस चार्जिंग केली तरी राहत नाही. ही बघा सोन्या कुत्रा. आता तुम्हाला सांगतो भावांनो, तो खांबा आमच्या शेतापासून, आता हे माझ्या कॅमेरा म्हणजे मोबाईल साधा आहे ना, त्याच्यात झुम तुम्हाला दिसणार नाही. आता ट्रॅक्टरने भुईमुग पेरलाय, वसाऱ्या बी चांगल्या काढल्यात. हे बघा भाई, आता उद्याच्याला भिजतो वर बाजरीमध्ये. आज पाणी सोडलं होतं, म्हणलं हे उद्या भिजता येईल. आता हा कुत्रे सोबत असल्यावर भीतीच राहत नाही आणि एवढाच प्राणी मंदर आहे कुत्रा, प्रामाणिक असतो भावांनो. आणि विशेष म्हणजे कुत्र्या इतकी बुद्धी दुसऱ्या कुठल्या प्राण्याला नाहीये. त्याला वास वासानेच तो सारी ओळखतो, तो सार वासानं, आवाजानं. आणि एकाला दुसरे दोन तीन जोडी असल्यामुळं ते भेट नाहीत. हा एक आणलेला आहे सोबत, हा दुसरा बसलेला. हा झिपरा जास्ती खतरनाक आहे. हे तुम्हाला आता लय खतरनाक झिपरा आहे हो, झुम करून दाखवतो. हे झिपऱ्या रात्री अपरात्री शेताचा टाइम आहे. आता काहीतरी तिकडं डुकरं आले की काय काय नो भावांनो, ते तिकडे पाहतोय. हा लय हुशार हा कुत्रा माझा.
टॉमी, अरे आले का काही डुकर फिकर? लय त्रास भावांनो, वाघासाठी बी थोडं जाग सुधरच राहावं लागतंय. म्हणून तर ही कुत्री आणली होती सोबत. आणि भाग हा डोंगराळ आहे. मी गावापासून दोन किलोमीटरवर आलेलो आहे. इकडं काय कोणी जवळ आजूबाजूचे कोणी माणसं नाहीत, काय नाहीत. हे शेतातला पोल आहे. तुमच्या तिकडं आहेत का वाघ? आलेत का बोबटा? डुकराचा त्याचा तुम्हाला त्रास आहे का? अहो पटापटा कमेंट करून तरी सांगा ना भावांनो. लाईक करा मित्रांनो, लाईक करा. शेतकऱ्याचं जीवन खूप अवघड असतं. आज शेतामध्ये आलोय ना, बघा कसा बघतोय, किती हुशार आहे. आवाज कशाचा तरी येतोय तिकून. कोण असन गड्या? आ, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्र हो. धन्यवाद. ओके.
हॅलो, नमस्कार भावांनो. भावांनो, शेतामध्ये आलोय. तुम्ही पण आज आता भुईमुग पेरलेला आहे, अंकुरचा काही गहू पेरलेला आहे. तर डुकराचा खूप त्रास आहे म्हणून रात्रीच्याला यावं लागतंय, रात्री अपरात्री. मग अंकुरचं बियाणं आहे ते चार महिन्यामध्ये येतंय मित्रांनो. तसं गव्हाचं बी पीक हे तीन महिन्यात येणारा बी वाण आलाय आता मार्केटमध्ये. चार महिन्याचं येणारा काही वाण आहेत, साडेतीन महिन्यात सुद्धा येणारे काही वाण आहेत गव्हाचे. तर तुम्ही जर गव्हाचं पीक, तुम्ही गहू जर पेरत असाल तर तुमच्यासाठी एक अनुभवी शेतकरी म्हणून सांगतो मित्र हो, जर तुम्हाला उत्पन्नच घ्यायचं असेल भरपूर तर तुमच्यासाठी तुमच्याकडं पाणी चांगलं पाहिजे, जमीन चांगली क्वालिटीची पाहिजे. तर तुम्हाला मी अशा चांगल्या जमिनीसाठी चांगल्या जातीची सांगतोय. तर मित्रांनो, नुजुडू सीडची कविता ही एक व्हरायटी आहे. नुजुडू सीडवाल्याची कविता म्हणून गव्हाची बॅग आहे, पण तिला कंप्लीट चार महिने पूर्ण लागतात. पण एकरी तीस क्विंटलपर्यंत ॲव्हरेज देणारी जात आहे. जमीन मात्र भारी लागते आणि पाणी बी पोटभर लागते. तिला कमीत कमी आठ ते नऊ पाणी लागतात. पण एकरी तीस क्विंटलचं ॲव्हरेज येतं म्हणजे येतं. मित्रांनो, दुसरी तीन महिन्यात येणारी अजित एकशे दोन, तीन महिन्यामध्ये गव्हाचं उत्पन्न पीक तुम्हाला काढणीस येतं. अजित एकशे दोन खायला बी चांगलं वाण आहे, चपाती बी चविष्ट आणि एकरी वीस क्विंटल उत्पादन देते. कमीत कमी बारा ते पंधरा असं आम्ही ॲव्हरेज तिचं घेतलेलं आहे तीन महिन्यात.
त्यानंतर मित्र हो, श्रीराम सीडची एकशे अकरा व्हरायटी ही कंप्लीट साडेतीन महिने घेते, पण उत्पन्नसुद्धा हिचं पंचवीस ते तीस क्विंटलची क्षमता आहे. पण जमीन भारी लागते आणि पाणी वेळेवर लागते, खत भरपूर लागतं या व्हरायटीला. भरपूर म्हणजे एकरी एक क्विंटल दहा सव्वीस सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा. पेरणीच्या वेळेस एक गोणी टाकायची आणि खुरपण झाल्यावर एक गोणी टाकायची आणि एकदा विर्या फेकायचा. आ, नमस्कार मित्रांनो. थोडं चांगल्या का चालू चालू मध्ये एक मध्येच काहीतरी प्रश्न विचारणारे फोन बी येतात, पण ते उत्तर पण द्यावं लागतात. कमेंट करा. आपण गव्हाच्या ती पिकाच्या ती जाती पाहतो. या तुम्हाला आता सांगतोय, आपण तीन जाती पाहिल्यात. धनलक्ष्मी सीडचा चारशे शहाण्णव एक नवीन आलेला वाण आहे. पहिला जुन्या चारशे शहाण्णवच आहे, पण त्यामध्ये त्यांनी थोडं फरक आणला आहे. तर उतार्याला एकदम चांगलाच आहे. ओंबी एका ओंबीमध्ये छत्तीस गहू निघतात त्या चारशे शहाण्णवमध्ये. पण धनलक्ष्मीने हे काढलेले जे शिडे तर एका दाण्यापासून याचे कमीत कमी चाळीस फुटवे होतात मित्रांनो.
तर हा एकरी पंचवीस क्विंटलचा ॲव्हरेज येत आहे. मी सुद्धा दहा किलो बियाणं पेरलं होतं याचं. बाकीचं मग जास्ती माझ्याकडं गहू दरवर्षी एक क्विंटलचं पेर असतोच. मी गहू आवडीने जास्त पेरतो, ज्वारी. आता आमचा कुत्रं भोगतंय, नेमकं काय डुकर आलंय का काय मला पाहतोय मी. खटका मिशन आणलेली आहे मी लावली, पण आज तुझी तार बांधली आहे. आमच्या इकडे सायाळ बी येतात बुवा. माझीला मित्र अरे काय आलंय कुणास ठाऊक आणि काय नाही तिकडं खुर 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 तर. अरे छ छ अरे छ अरे छ च्या मायला भावांनो, आले डुकर, आले डुकर खरंच तिच्या मायला. अरे छ जय. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. थोडा प्रॉब्लेम झाला आता मी लाईव्हच्या नादात माझा खातीन भुईमुग उकरून सर रात्रभर. नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान जय किसान.